व्यासपेच्या सगळे मान्यवर ज्यांना विजयी करण्याचा तुम्ही संकल्प घेतलेला आहे त्याचे उमेदवार उमेदवार सोडवणे व्यासपीठावरचे सगळे मान्यवर विविध राजकीय पक्षांचे नेते मी वीज संकटांचे नेते आणि जिल्ह्याच्या सगळ्या भागातून या ठिकाणी आलेले आव्हान लंध वगैरे आज मला एका गोष्टीची आठवण होती की वीज जिल्हा संकट असतील निष्काळ असेल पण मनानं अतिशय दिगदार लोकांचा हा जिल्हा आहे एकदा या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यातल्या जनतेनं मी विनंती केली आणि मी विनंती केल्याच्या नंतर या जिल्ह्यात जेवढे आमदार आहे ते सगळे आमदार निवडून दिले आणि एक जबरदस्त शक्ती माझ्यामाग उभे करण्याचं ऐतिहासिक काम या जिल्ह्याच्या जनतेने केलं पण सत्ता मिळाली नाही आमदार दिले सत्ता दुसऱ्या दिली हे अस्वस्थ होतो तर ज्या जनतेने सगळे आमदार दिले तिथली सत्ता राज्याची ही राज्या जर अभ्यास असेल तर त्या जनतेचं त्या दिव्याचं दुखला दूर कसं करायचं आज वर्ष निघून गेली केंद्र सरकारमध्ये काम करायची संधी मांडली आणि ती मिळाल्याच्या नंतर यामध्ये एक मोठा कार्यक्रम आयोजित केला होता Ya kazi kavala, laji hazir yusuf. Ya sıca ve sıca nece. Mala zilya fizikçe lokansı atla dayı. Ya zilyani, herda, kranti siya nana, Yana, oca, oca, yüzey, nana hakir, sata diyeti. आणि उभे राहिले या जिल्ह्यात आणि या जिल्ह्यातल्या जनतेने स्वातंत्र्याच्यासाठी एवढा त्याग करणारा हा मोठा नेता आहे त्याचा सन्मान केला नाना महाराष्ट्राने या जिल्ह्यात एक घोषणा केली होती ते जाईल त्या सगळ्यात सांगायचं हित्य तर जर जाईल त्या ठिकाणी कर्ज फेत हा माझा एक काही कार्यक्रम नाना भाटी नियोजन झाले सरकार दुसऱ्याचं कर्ज फिरत नाही पण माझ्या हातात सत्ता आल्याच्या नंतर ज्या जिल्ह्याने सगळे आमदार दिले ज्या जिल्ह्यामध्ये क्रांतीसिया नाना भाटाने कर्ज फिरल्याची थी घोषणा केली त्यासंबंधीचा निकाल घ्यायची संधी नेतीने मला दिली इथे सभा तर्फी दिल्लीला गेलो आणि आठ दिवसाच्या आज एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज लाभ करून टाकलं शेतकऱ्याच्या धोक्यावरच आणि हे का त्याचा लाभ देशातल्या सगळ्या राज्यांना झाला पण त्याची सुरुवात या वीज जिल्ह्यातल्या कष्ट शेतकऱ्यांनी राम रामराजून जे काही शिकवलं आणि त्याची किंमत मिळाली नाही त्यामुळे तो संकटात गेला त्यामुळं ही माफी संबंधातल्या शेतकऱ्याला मिळाली की तुला वीज वासियाच्या माझ्या तुमच्या विचारातून आणि तुमच्या धोरणातून ही मिळाली आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देऊ इच्छितो आजकाल देश आज, आज देशाचं राज्य नरेंद्र मोदींच्या हातामध्ये जाई त्या ठिकाणी अनेक भाषणं करतात शेतकऱ्याच्या उद्देव बोलतात पण मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो या देशाचं शेतकऱ्यांच्या उद्देल किती प्रेम आहे हे आम्हाला लोकांना आता कळेल काही जबाबही नाही व्याजाचे दर कमी नाही शेतीवादाची किंमत नाही काय त्यांनी शेतकऱ्यांच्यासाठी केलं सवल हिंदुस्तानची सत्ता आता ते त्या सत्तेचा वापर जो कष्ट कमी आहे जो मेहनत गावतो जो घाम गावतो आणि काय ही इमारत असतो त्या शेतकऱ्याच्या या यांनी सत्तेचा अधिकार हा वापरलेला आहे माहितीये की दोन तीन वर्षापूर्वी दिल्ली ही देशाची राजधानी त्या दिल्लीमध्ये पंजाब हरियाणा उत्तर प्रदेश या भागातले हजारो शेतकरी दिल्लीच्या सीनरी बसले काय मागत होतं शेतीवाल्याच्या किमती वाढून द्या खाषाच्या किमती कमी करा शेतकऱ्याच्या मुलांना शिक्षण आणि नोकरीच्या साठी काही ना काहीतरी करा ही मागणी त्यांची होती ती मागणी करण्याच्या साठी दिल्लीला आले त्याला दिल्लीच्या बाहेर थांबवलं पोलीस आणि अनेक अधिकारी हे फाटवले उद्या येऊ नये म्हणून रस्त्यामध्ये काय काय गोष्टी करून अडचण केले ते त्यांच्या त्यांनाच माहिती पण ते महादेव शेतकरी होते पंजाबमधले होते हरियाणाचे होते त्यांनी ठरवलं की जो होईल केंद्र सरकार आमच्या दिल्लीला जायचा रस्ता मोकळा करत राहील Dün günena kadar Ll exploded, bu da Fahrın Hanı zat favorite大的音ливо edildi, her şeyde altı Job compelling ve Александedi kitapları göre Williams ileidal Industry y 1999 alın chanting dikmiş tube ve buna imkansız s derm थंडी पाहिजे सातशे शेतकरी लढावले तरीही दिल्ली सरकारच्या राजभर सरकारच्या नरेंद्र मोदींच्या सरकारला या शेतकऱ्यांच्या मुदेची आस्था त्या ठिकाणी वाटली याचा आठ स्वच्छ हे राज्य कर शेतकरी विरोधी आहेत आणि जे शेतकरी विरोधी आहेत त्यांच्या आम्ही सत्ता देणार नाही संधी दिले त्यावेळेस राहणार नाही आणि आज या सोनावे यांची उमेद झाली आम्ही एवढ्या मोठ्यांनी विजयी करू की ज्यांनी शेतकऱ्याच्या दुर्लक्ष केलं त्या शेतकऱ्या सरकारला या दिव्याच्या शेतकऱ्यांचा हिसका काय हा कळेल असे काम ह्या सगळ्याला करायचं वलीहूर देशात एक राज्य त्या वळीफुरमध्ये दोन समा संघर्ष झाला संघर्ष अनेक ज्येष्ठ मुलींच्या वयासाठी नफरत से कुछ चीज सच्ची करनी चाहिए फायदे से कुछ चीज सच्चा करा कि वार नहीं जाए तो जान बचे नहीं मनी फुला जावे किसी आया मनी किसी ही जैसे उसे सच इसके कधी असं दावच वाचलं नाही की अशा वेळी त्या ठिकाणी संकट संकटातलंय त्यांनी त्यांच्याकडे झमकून बघितलं नाही दिल्लीमध्ये अत्याचार केले गेले गुजरातमध्ये अत्याचार केले गेले लिंकित नावाची एक भगिनी गुजरातमध्ये काही लोकांनी अल्पसंख्याच्या अत्याचार केले हे लोक जे अत्याचार करणारे होते ते वेंकट माणूसच्या घरात दिसते तिच्यावर अत्याचार केले तिच्या लहान मुलीच्या अत्याचार केले आणि गमत अशी आहे की ज्या वेळेला अत्याचार करणाऱ्यांना स्वतः गेलं केस केली गेली आणि केस केल्याच्या नंतर कोर्टाने त्यांना अकरा वर्षाची शिक्षा दिली आणि ती शिक्षा दिल्याच्या नंतर मोदी भाजप यांच्या सरकारने काही दिवसांनी त्यांना शोधून दिलं ज्या लोकांनी आयाभचा अत्याचार केले त्यासाठी कोणत्याही त्यांना शिक्षा दिली हे माहीत असताना सुद्धा त्यांची शिक्षा माफ करण्याचं काम भाजप सरकार मोदी सरकार यांनी दिल्लीमध्ये केलं त्याचा अर्थ आहे शेतकऱ्यांच्या वतीचे असता ना आयावलीच्या संबंधीची असतात या देशामध्ये दोन महत्त्वाची राज्ये एकाचं नाव दिल्ली देशाची राजधानी आणि त्या देशाच्या राजधानीवर अरविंद तिथे मुख्यमंत्री त्या मुख्यमंत्री आणि त्या मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगले काम केले त्यांनी काम जे केलं ते शेतकऱ्यांच्यासाठी त्याला फारशी चढली नव्हती पण नागरिकांच्यासाठी आरोग्याच्या सेवा चांगल्या दिल्या नागरिकांच्यासाठी शिक्षणाच्या सेवा चांगल्या दिल्या हे सगळं करून चांगलं काम ते करत होते केंद्र सरकारने मोदीच्या सरकारने योग्य कामाला मदत केली नाही म्हणून त्यांनी त्यांच्या टीका केली परिणाम काय झाला देशाचा प्रधानमंत्री आणि त्यांच्या सरकारी दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगामध्ये टाकतो मुख्यमंत्र्यांना तुरुंगात आनंद आहे हल्ली त्यांची सुटका झाली काही दिवसाच्यासाठी पण तुम्ही विचार करा मुख्यमंत्री वामाने स्वामानिक काम करतो माहितीवरचा विचार करतो अना माणसाला मदत करतो स्वच्छ कारभार हे जसं वैशिष्ट्य केवळ केवळ मोदींच्या टीका केली म्हणून त्या मुख्यमंत्र्याला आज सुदुर्गामध्ये टाकलं आनंद आहे गेल्याच्या नंतर त्यांची सुटका झाली पण सत्तेची गुंली आणि सत्य सत्तेचा गैरवापर कसा करतात यामध्ये ते उत्तम उदाहरण आहे झाडके नावाचं राज्य आदिवासी राज्य सवन राज्यामध्ये आदिवासींची संख्या अधिक आहे आणि त्या ठिकाणचा मुख्यमंत्री आदिवासी समाजाचा आहे आदिवासींचे प्रश्न स्वरावेसाठी सतत वेळ करणारा हा मुख्यमंत्री आदिवासींच्या कामाकडे मोदी गावांच्या लक्ष द्या म्हणून त्यांच्या ठिकाची भरणी केली तर त्या धारक्यांच्या मुख्यमंत्र्यांना आधी शिरंगामध्ये साठलेलं आहे याचा अर्थ हे मोदीचं भाई सत्ता ही यांच्या डोक्याची इतकी शिजली की कुणी टीका केली ती सुद्धा त्यांना सहन होते आणि दुसऱ्या बाजूला मोदी वायदेचे बोलतात कुणामध्येही बोलत आहे हा देश एकसंग ठेवायचा असेल ते हिंदू असो मुस्लिम असो दलित असो शीख असो इसाई असोत या सगळ्यांना एकत्र ठेवावं लागेल या सगळ्यांचा अस्विच्छा हा वाढवला पाहिजे पण दुर्दैवानं हा देशाचा प्रधानमंत्री जाहीरपणानं मुस्लिम समाजाच्या विरुद्ध बोलतो जो समाज या देशात कष्ट करणाऱ्या सगळ्या लोकांच्या खांद्याला कांदा लावून देशाच्या भल्यासाठी कायम आहे त्या समाजाला का करण्याचं काम आज या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलं दे। आणि त्याचं कारण एकच आहे की त्यांची वाद त्यांची विचारधारा एका वेगळ्या प्रकारची आहे आणि त्यांच्या मनामध्ये मुस्लिम आणि गरीब लोकांच्या द्वेष તો દેશ આજે વગાતો જો મુખ્યમંત્રી હોદા પ્રધાનમંત્રી હોદા વસ ધર્મ ન્યાય દેખાય ભૂમિકા ઘે મોદી હોત નહી અને મોદીના મદદ અસ્યા પ્રકાર કરે हा निर्णय घेतला पाहिजे आणि तो निर्णय घ्यायचा असेल तर भजन सोनवणे यांना मोठ्या मोठ्याने तुम्ही या ठिकाणी विचार करा आणि एक नवीन इतिहास तयार करायला हातभार लावा मला आनंद आहे की शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जन्म द्या शेतकऱ्याच्याबद्दल आस्था दिला शेती अस्थव्यवस्थेला कारखानदारीची जोर देणं किती जाण जरूर आहे दान जाण समजली अशा व्यक्तीला आणि या दुष्काळी भागामध्ये जिल्ह्याच्या भागामध्ये आज कारखानदारी उभी करून शेतकऱ्याच्या उसाला चांगला भाव देण्याचं काम जो करतो त्या वजन वजन सोनावणी मोठ्या वर्षाने आज आपण या ठिकाणी विजयी केलं पाहिजे मी मी दिल्याच्या दिशेनं एक गोष्ट मुद्दाम सांगायचे हा जिल्हा कष्टकऱ्यांचा जिल्हा आहे हा जिल्हा जिल्हा आहे हा जिल्हा समाज सगळ्या घटकांना एकत्र ठेवण्याच्या लोकांना एक ठेवलं पाहिजे काही लोकांचा प्रयत्न अंत्यकरण माहितीये ते अंत्यकरण आज या सगळ्या समाजाचे लोक एकच राहणं त्याला विचारण तुमच्या म्हणण्यात काय आणि त्यांना एकच विनंती केली की तुम्ही या राज्यात जो जो कष्ट करतो जो जो मेहनत करतो आणि शेतकऱ्यांच्या हिताची धमकी करतो तो कोणत्याही धर्माचा कोणत्याही विचाराचा त्या सगळ्यांना मिळवून घेऊन सामाजिक ऐक्य आपण मजबूत ठेवू आणि एक नवीन विचार या मुली समर्थन करून सर्व देशाला त्या रस्त्यावर त्याची तयारी ही आपल्या सगळ्यांची असली पाहिजे आणि त्यासाठी इथला सर्व वर्ग मजबूतीने उभा राहील अशाच प्रकारची अभेक्षा या ठिकाणी करतो आणि पुन्हा एकदा मज सोनावणी मोठ्या मसाने विजय करा ही आग्राची विनंती करतो आपली रद्द घेतो जय हिंद जय मात